हॅलो नमस्कार. आज मी अतिशय सिंपल असा नाश्ता घेऊन आली आहे आणि पटकन 2 मिनिटांमध्ये होणार आहे. तुम्हाला मुलांच्या टिफिनमध्ये जर करून द्यायचं असेल तर नक्की ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. अतिशय हेल्दी आहे आणि पौष्टिक आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू, कोणताही वेळ न करता. त्याच्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला पुढीलप्रमाणे सांगणार आहे. आता बऱ्याच वेळेला काय होते, आपल्याला सकाळी उठल्यानंतर वेळ होतो आणि टिफिन कसा करून द्यायचा मुलांना झटपट, तर आपल्याला काही सुचत नाही, म्हणून आजचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. इथे एक वाटी रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा, जाड असला तरी चालेल. आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. मिरच्या टाकायच्या किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता मी असाच फिरवून घेणार आहे आणि नंतर आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे. मुलांना कसं नवीन नवीन जर तुम्ही नाश्ते करून द्याल ना तर मुलं फिनिश करून येतील आणि घरच्यांनासुद्धा नवीन नाश्ते जर असले ना तर त्यांनासुद्धा चांगलं वाटेल. तर तुम्ही रोज एकच पोहे जर कराल किंवा रव्याचा उपमा कराल तर ते कसं बोर होते, म्हणून सिंपल आणि साधी अशी रेसिपी आहे. आणि बॅटर असं पातळ करायचं आपल्याला, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे, कोथिंबीर टाकायचं, कांदा टाकायचा किंवा तुम्ही इतरही त्यामध्ये भाज्या टाकू शकता. थोडंसं चिली फ्लेक्स टाकायचं किंवा तिखटसुद्धा टाकू शकता. आणि सगळं आपल्याला मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं मीठही टाकायचं आणि थोडंसं आपल्याला इनो टाकायचं आहे. इनो नसेल तर तुम्ही बेकिंग सोड्याचासुद्धा वापर करू शकता. आणि सगळं आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला निर्लेक्सचा तवा ठेवायचा आणि त्याच्यावर आपल्याला तूप लावू शकता किंवा तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. आता निर्लेकच्या तव्यावरच मी काय करणार आहे, छोटे छोटेच असे टाकणार आहे चमच्याने, 3-4 टाकून द्यायचे आणि नंतर झाकण ठेवायचं. वरची बाजू सुकली की नंतर त्याला पलटून घ्यायचं. दोन्ही साईडने आपल्याला छान पलटून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला काढायचं आहे. आता असं नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात किंवा तुम्ही याला परत फ्राय करू शकता. मी काही फ्राय केले नाही आहे. टमाटर सॉससोबत खा किंवा नुसते खा. बघा 2 मिनिटामध्ये होणारा हा नाश्ता आहे. असा जर नाश्ता तुम्ही मुलांना करून दिला ना, मुलं नक्की फिनिश करून येतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.